सेरे पेला छ केनी जय सेवालाल. भाऊ, तमार नाम काई?
मार नाम पापाराव चव्हाण.
कतेर छो तम?
राजवाडी तांडो, तालुका मुदखेड आणि जिल्हा नांदेड.
तो आता बेसेर कारण काई होतो?
हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजेन अनुसूचित जमातीरो आरक्षण मळी चाय. ये संदर्भे माई पूर्ण महाराष्ट्र माई एक मोठमोठे मोर्चा आंदोलन चालू छ. वोच धरतीर ऊपर बंजारा समाजेन अनुसूचित जमातीर सुखसुविधा महाराष्ट्र सरकार देई चाय आणि केंद्र सरकारनं अनुसूचित जमातीर माई समावेश करून नाही केंद्र सरकारनं एक अहवाल सादर करी चाय. ये अनुषंगिक आपण लारे 3 दिन, आज तिसरा दन छ उपोषणरो, आज उपोषण भेटले.
तो भाऊ, मार एक पहिला क्वेश्चन छ, आपण जे आदिवासी समाज छ, वो आपण ट्रोल करो छ, तमेन काई मालम छ, कुणसे गॅजेट नुसार तम ई करो छो, आणि कत्ता लग मेले छ, कितो पेज नंबर छ, ई को हानु केन एक कमेंट आयो तो मन, तो वो विषय काई को छो?
हैदराबाद गॅजेटनुसार पेज नंबर हैदराबाद गॅजेट 1902 ते 1928 लगस जे काही हैदराबाद गॅजेट लखे मायचं, और पेज नंबर 24 एर ऊपर ई उल्लेख छ का अपराइट ट्राइब्स के नाही, म्हणजे आदिम जमाती के नाही छ. आदिम जमाती एरो एक निकष छ की बा आदिम जमाती ST माई आवच. कताई वो एक उल्लेख छ, वोच उल्लेख न असे अनेक असे उदाहरण छ आपणे कन की वो हैदराबाद गॅजेट मध्ये लोकायचं. आपण हैदराबाद गॅजेटनुसारच मागणी कोनी करत. हैदराबाद गॅजेट तो आबा आयच ही, पण तम हम केलं की बा स्वतंत्र पूर्वी जवळजवळ 70-80 वर्ष ते आपण ही मागणी छ. ही बंजारा समाजेर मागणी छ, हम ST माई छा आणि ST आरक्षण देई चाय. का तो जी काही वर केंद्र सरकार जे काही समिती नेमेलो छ, पाच समितीचं समितीमा जे काही अहवाल देमेलो छ, वो अहवालानुसार किंवा वो जे काही निकष छ, वो निकष तम हम पूर्ण कराचा. पाच निकष, पाचही निकष तम हम पूर्ण कराचा आणि वो निकषनुसारच तमेन हमेन काय कोणी आरक्षण मिळवून द्यायचा, ही आपण मागणी छ.
मार आज एक क्वेश्चन येतो, लोक केरे छ जरांगे पाटील ते को आपण कळो छ की ये आरक्षण आहे, नाही तो आपण काहीच मालम रहतो कोनी. ये को मन चार पाच वाते सामने माहिती, ये विषय काई को छो?
जरांगे पाटील एक जरिया छ. एक उदाहरण के जर रामराव बापूर काळेती लेता तो आता हम आबेल 50 वर्ष ती लढाई लढते आरक्षण लढाईचा. का तो वो टाइम ना बंजारा समाजेमा वती जागृती कोनी रे, वती उतरा उठाव कोनी किदो बंजारा समाज. रामराव बापू भी दिल्ली माई उपोषण किदो, मुंबई माई उपोषण किदो. तो वो टाइम बंजारा समाजेन काम धंधो ज्यादा इम्पॉर्टंट र, या असो काही जनजागृती कोनी हुई ती. पण एक मराठा समाज साम देखतानी वो जनजागृती बंजारा समाजेमा बी आवगी बा, ये समाजेन दे सकतो बा, हमेन बी का दे सकेनी बा. हीच बंजारा समाज एक अवेअरनेस आवगो आणि वोती बंजारा समाज जागृत आज रोडेर ऊपर करतो.